सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते आज शुक्रवारी रामकुंड येथील दुतोंड्या मारुतीजवळ सायंकाळी सहा वाजता गोदावरी नदीची महाआरती करण्यात येणार आहे. यावेळी राज्यपालांच्या हस्ते पद्मश्री महेश शर्मा यांना राष्ट्रजीवन पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येईल. रामतीर्थ गोदावरी सेवा समितीतर्फे श्री गौतमी गंगा गोदावरी जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाअंतर्गत राज्यपाल राधाकृष्णन यांच्या हस्ते गोदावरी नदीची महाआरती आणि राष्ट्रजीवन पुरस्काराचे वितरण केलं जाणार आहे. सायंकाळी पाच वाजता ओझर विमानतळ येथे राज्यपालांचं आगमन होईल. तेथून सहा वाजता ते रामकुंड येथे कार्यक्रमस्थळी पोहोचतील. कार्यक्रमाला उपस्थिती लावल्यानंतर सायंकाळी सात वाजता ओझर विमानतळाकडे ते प्रयाण करतील. राज्यपालांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनानं तयारी पूर्ण केली आहे. तसंच पोलीस विभागाकडून देखील सुरक्षेच्या दृष्टीनं सूक्ष्म नियोजन करण्यात येत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.